Brought to you by Tecno Camon thirty series.
बरोबर सर. कारण आणि तुम्ही जसं सांगितलं की कृषीचा आज आज आपण बघतोय की पाणी टंचाईचा मुद्दा हा खूप गाजतोय. म्हणजे अ, अगदी हजारो टँकर्स राज्यामध्ये सुरू आहेत. दुसरीकडे तुम्ही जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला शेतीचा, शेतीचा मुद्दा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. जरी आपण बघितलं की सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अ, काही मदत म्हणून रक्कम शेतकऱ्यांना ठराविक दिली जाते, परंतु हे मुद्दे सुद्धा चालले नाहीत. मात्र याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे काही मुद्दे होते की जसं की राम मंदिर, राम मंदिरचा मुद्दा आहे किंवा महाराष्ट्रामध्ये खास करून जर आपण बघितलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. त्यानंतर मराठा वर्सेस ओबीसी हे कुठेतरी संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला, जो निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितलाय बऱ्याच ठिकाणी. तर हे जे मुद्दे आहेत खास करून चर्चेत आलेले, तर या मुद्द्यांचा कितपत परिणाम झालेला तुम्हाला दिसतोय?
हे सर्व मुद्दे तुम्ही जे सांगितले ते अगदी बरोबर आहे. खरं तर आपल्या सर्वांना वाटत होतं की राम मंदिराचा मुद्दा फार प्रखरतेने या निवडणुकीमध्ये समोर येऊ शकतो, पण तसं झालं नाही.
हं. हं, हं. हं.
म्हणजे भारतीय जनता तर पक्षातर्फे तसा प्रयत्न करण्यात आला, पण तसं नाही झालं.
बरोबर.
राम मंदिराचा मुद्दा निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्येच बाद झाला.
हं. हं, हं, हं.
आणि मग त्या आणि उरला जो स्थानिक जे प्रचार आहेत, म्हणजे मी उत्तर महाराष्ट्रातील जर आपल्याला तो सांगू इच्छितो की अगदी हिना गावित यांची इथे झालेली जी विराट सभा असेल, गांधी राहुल गांधी प्रियंका गांधी यांची सभा असेल, या विरोधकांच्या सभांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
हं, हं. हं. हं, हं.
आणि एक अतिशय खूप मोठा अँगल आपण लक्षात घ्यायला पाहिजे निलेश, की या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघांमध्ये मराठा आणि मुस्लिम समाजाचं ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला दिसलं.
हं. हं, हं.
मुस्लिम समाज हा सातत्याने भारतीय जनता पक्ष किंवा एकंदरीतच महायुतीच्या विरुद्ध मतदान टाकतो, त्यामध्ये नवीन नाही.
अगदी. हं.
पण या ज्या पद्धतीने खूप प्रखरतेने एम I एमचा मुद्दा अनेक ठिकाणी फोल्ड, म्हणजे त्यांनी तर उमेदवारच उभे नाही केले, आणि त्यामुळे काय झालं की एम I am मुळे झालेली जी काही फाटाफूट असेल ती सुद्धा न झाल्यामुळे याचा सरळ फायदा महाविकास आघाडीला मिळू शकतो.
हं, हं. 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 हं, हं. बरोबर.
म्हणजे मुस्लिमांचं जे एक गठ्ठा मतदान आहे ते सुद्धा महाविकास आघाडीकडे आपल्याला गेल्याचे दिसून येत आहे.
हं. बरोबर.
याचा खूप मोठा फरक पडेल.
हो.
वंचितला आपण जे म्हणतायत की तीन टक्के मतं, तीन टक्के मतं म्हणजे ही खूप मोठी संख्या आहे. म्हणजे फक्त आता वंचितचा वंचित अनेक म्हणजे गेल्या वेळेला आपले स्टॅट्स आपण सर्व चेक केलेले, सात आठ लोकसभेच्या जागांवरती त्यांना याचा फटका बसलेला होता.
हो. हो. हो.
आता वंचितचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये कितपत उपयोगात येणार हे तर आपल्याला निकालानंतर दिसेल.
हं.
पण एम I एमचा मुद्दा या निवडणुकीमध्ये निष्प्रभ झालेला असून आपण जे मुद्दे निलेश मला सांगितले, आपण जे आपण दोघांनी डिस्कस केले, यांच्या सोबतीला मुस्लिम समाजाचं एक गठ्ठा मतदान हा सुद्धा विकास आघाडीला दिलासा देणारा एक मोठा फॅक्टर ठरू शकतो.
हम्म. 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 हम्म, हम्म. बरोबर. बरोबर सर. मी जसं की आपण सुरुवातीपासून अजून एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगूयात की द स्ट्रेलिमाचा एक्झिट पोल हा पहिला एक्झिट पोल महाराष्ट्रामधला समोर आलेला आहे. द स्ट्रेलिमा या संस्थेचा मागेच मागचे जे काही पोटनिवडणुकांचे एक्झिट पोल होते ते अगदी निकालाच्या जवळ जाणारे एक्झिट पोल होते आणि त्या द स्ट्रेलिमा या संस्थेचा एक्झिट पोल मध्ये मतांच्या टक्केवारीमध्ये जर विचार केला तर महायुतीला सेहेचाळीस टक्के मत मतांची टक्केवारी मिळालेली दिसते, तर महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के. म्हणजे हा खूप मोठा पल्ला जो आहे तो महाविकास आघाडीनं सर केलेला दिसतोय. जागांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर महायुतीला चोवीस ते सत्तावीस जागा मिळताना द स्ट्रेलिमाच्या या एक्झिट पोल मध्ये दिसत आहेत, तर महाविकास आघाडीला वीस ते तेवीस जागांचा, म्हणजे जवळपास महाविकास आघाडीला इथं थेट चौदा ते पंधरा जागांचा फायदा होताना या निकालामध्ये दिसतोय. एक दुसरा महत्वाचा एक्झिट पोल आपल्याकडे आलेला आहे तो आहे निवडणूक विश्लेषक पार्थादास. पार्थादास यांचे जे एक्झि अंदाज आहेत ते सुद्धा कुठेतरी निकालाच्या जवळ जाणारे असतात. महाराष्ट्रातल्या जागांचा त्यांनी जो अंदाज व्यक्त केला आहे तो महायुतीला सोळा ते अठरा, म्हणजे ही तर खूपच मोठी ब्रेकिंग म्हणावी लागेल की महायुतीला फक्त सोळा ते अठरा जागा इथं जिंकताना दिसत आहेत, तर महाविकास आघाडीला एकोणतीस ते बत्तीस जागा जिंकताना दिसत आहेत. सर, हे खूप म्हणजे खरं तर विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणजे जी एका पक्षानं महायुतीतल्या ज्या जागा जिंकल्या होत्या मागच्या निवडणुकीमध्ये तेवढ्या जागा ऍज अ महायुती म्हणून जिंकताना सुद्धा पार्थादास यांच्या या निकालामध्ये दिसत नाहीयेत सर.
बघा, आपण जो अगोदरचा जो एक्झिट पोल मला आपण डिस्कस केलं त्यावरती तो मला जास्त रिअलिस्टिक वाटतो, तो याच्यासाठी की प्रत्येक ठिकाणी कट टू कट फाईट झालेली आहे.
हो. हम्म, हम्म.
म्हणजे कुठे एका बाजूला फार मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडी किंवा एकाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महायुती असं न होताना कट टू कट झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
दोन तीन गोष्टी आपण निलेश लक्षात घेतल्या पाहिजे की भारतीय जनता पक्षाचं निवडणुकीचं नियोजन अतिशय चोख मानलं जातं. जिथे विरोधकांना बूथ प्रमुख मिळत नाही, बूथवरचे कार्यकर्ते मिळत नाही, तर भारतीय जनता पक्षाला अगदी पन्नास प्रमुख मिळालेले आहेत असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
पण या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं नियोजन अनेक ठिकाणी कोलमडल्याचं आपल्याला दिसून येतं. पक्षाने त्याचं गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
निवडणुकीनंतर त्याची झाडाझडती निश्चितपणे होणार आहे. पण भारतीय जनता पक्षाचं नियोजन निवडणुकीच्या काळामध्ये बिघडणं हा या निवडणुकीमधला खूप मोठा महत्वाचा मुद्दा मला आढळून येतो. एक अजून एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले, हे कुठेतरी ठीक आहे, म्हणजे ते अगोदरपासून शिवसेनेतच होते. पण अजितदादांची झालेली एंट्री ही अनेकांना आवडलेली नाही.
हं, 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 हं.
ही अगदी जो त्याचा डेडिकेटेड जो त्याचा मतदार आहे भारतीय जनता पक्षाचा, आणि मी हे मी खूप तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो, म्हणजे शेकडो हजारो मतदारांशी प्रत्यक्ष बोलून सांगतो की अजितदादा सरकारमध्ये येणं हे भारतीय जनता पक्षाच्या खऱ्या समर्थकांना सुद्धा वेदनादायी ठरलेलं आहे.
हं, हं. हं.
अनेक ठिकाणी मतदारांनी त्याबाबतची नाराजी व्यक्त केली. काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुस्त असल्याचे आपल्याला दिसून आले.
हं.
काही ठिकाणी त्यांना बाहेर पडले नाहीत. म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये एक बदल असा झालेला आहे, आपण सर्व आयामांमध्ये त्याचा विचार केला, शेवटच्या टप्प्यामध्ये निलेश एक असा बदल झाला शेवटच्या दोन तीन दिवसांमध्ये की अनेक मतदारसंघांमध्ये जातीवरील निवडणूक ही परत एकदा धर्मावरती शिफ्ट करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि म्हणजे एकंदरीतच हिंदुत्ववादी जे काही कार्यकर्ते ते काही ठिकाणी यशस्वी निश्चितपणे झालेले आहेत की बुवा आपण देशाच्या भल्यासाठी पंतप्रधान मोदींना परत एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण हिंदुत्वावरती मतदान करावं, असे सेंटिमेंट निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये काही प्रमाणामध्ये तरी यश मिळालेलं आहे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हो, हो, हो. हं.
पण मला असं वाटतं की आपण हे दोन्ही जे एक्झिट पोलवरती बोलतोय यापैकी पहिला एक्झिट पोल आपण जो मला आपण ज्यावरती डिस्कशन केलेलं आहे तो अधिक मला रिअलिस्टिक वाटतो.
दोन हं. रेलिमाचा रेलिमाचा. हां, हां.
राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये कट टू कट फाईट आहे. एखाद दुसरा टक्का इकडे तिकडे मतदार म्हणजे हे करू शकतो आणि तो एखाद दुसरा टक्का इकडे तिकडे किती करू शकतो हे दास यांनी त्यांच्या त्यांचा जो काही एक्झिट पोल आहे त्यामधून दाखवलेलं आहे.
हो.
पण खरे आकडे तर आता आपण निवडणुकीच्या दिवशीच आपल्याला समजणार आहे.
हं.